उन्हामध्ये फिरल्यानंतर किंवा उन्हाशी संपर्क आल्यानंतर आपला चेहरा जो आहे तो काळवंडतो, चेहरा डल दिसतो, म्हणजेच काय तर तो फ्रेश दिसत नाही. आणि बऱ्याचदा असं सुद्धा होतं की घरामध्ये राहून सुद्धा आपला चेहरा जो आहे तो डल दिसतो, तो काळवंटल्यासारखा वाटतो. यामागं अंगातला ताप असेल किंवा सततचं टेन्शन असेल, मानसिक ताणतणाव असेल, या बऱ्याच गोष्टी यामागे असू शकतात. पण बघा आता माझ्या चेहऱ्यावरती सुद्धा थोडंसं तुम्हाला लक्षात येतं की चेहरा काळवंटलेला आहे. अगोदरचा चेहरा आणि आताच्या चेहऱ्यामध्ये बऱ्याच ताई मला अगोदरपासून ज्या आपण फॉलो करतात त्यांना लक्षात आलं असेल की चेहरा खूप जास्त डल झालेला आहे आणि चेहरा काळवंटलेला दिसतोय. तर त्यासाठी मी एक छोटासा Face Pack बनवणार आहे. मला वाटलं की चला आता तुमच्याशी सुद्धा शेअर करू. खूप काही नाही, फक्त आणि फक्त 3 वस्तू यामध्ये ॲड करणार आहोत. तर पहिली वस्तू कोणती घेतली होती आपण, तर एक चमचाभर आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये घातलेलं आहे आंबे हळद. आंबे हळद यामध्ये नक्की वापरा. आंबे हळदमधून खूप छान तुम्हाला ग्लो मिळतो. त्यासाठी हा Face Pack नक्की बनवताना नक्की तुम्ही आंबे हळदचा वापर करा. त्यानंतर रोज वॉटर घातलेला आहे. हवं तर तुम्ही कच्चं दूधसुद्धा वापरू शकता. ज्यांची पण खूप जास्त ड्राय Skin आहे त्यांनी कच्चं दूध नक्की वापरावं. तर बघा इथं मी काय केलेलं आहे, रोज वॉटर घातलेला आहे आणि अशा पद्धतीची ही पेस्ट जी आहे ती बनवलेली आहे. हा पॅक जो आहे आपला रेडी आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, धुतलेल्या चेहऱ्यावरती हा पॅक जो आहे तो लावायचा आहे. आंबे हळदमुळं यामध्ये आपण काय महत्त्वाची वस्तू वापरतोय, आंबे हळद वापरतोय. साधी हळद आपण वापरत नाहीये. आंबे हळदमुळं तुम्हाला एक चेहऱ्यामध्ये एक नॅचरल ग्लो दिसतो आणि त्यामुळं आता यामध्ये बघा मी रोज वॉटरसुद्धा घातलेला आहे. या दोन्ही गोष्टी शिवाय तांदळाचं जे पीठ आहे यामुळं आपल्या चेहऱ्यामध्ये एक नॅचरल ग्लो येतो आणि त्यामुळं आपला चेहरा जो आहे तो एका वॉशमध्येच, एका वापरामध्येच तो टवटवीत दिसायला लागतो. त्यामुळे तुम्ही सुद्धा हा Face Pack नक्की ट्राय करून पहिल्याच वापरामध्ये फरक जो आहे तो अनुभवू शकता. तर बघा अशा पद्धतीनं आपल्याला लावायचं आहे. चेहऱ्यावरती मॉइश्चरायझर असेल किंवा कोणत्याही क्रीम असतील चेहऱ्यावरती, त्या अगोदर धुवून काढायच्यात, क्लीन करायचं आहे. क्लीन चेहऱ्यावरतीच हा Face Pack जो आहे तो वर्क करतो. जर तुमच्या चेहऱ्यावरती हलकंसं ऑइल असेल किंवा हलकंसं मॉइश्चरायझर असेल तर इथं तुम्हाला तो रिझल्ट दिसणार नाही जो की यायला हवा. तर बघा आता लावलेला आहे Face Pack. आपण दाट लावायचा आहे, खूप पातळ लेअर आपल्याला लावायची नाही आहे, तर दाट लावायचा आहे, जाडसर थर लावायचा आहे आपल्याला. आणि डबल लावू शकता या पद्धतीनं तुम्ही, मी डबल लावत आहे इथं. आणि या पद्धतीनं लावून आपल्याला साधारणतः 20 मिनिट द्यायचे आहेत हा पॅक सुकण्यासाठी. फॅनमध्ये वगैरे सुकवायचं नाही आपल्याला, तर नॉर्मल आपण असंच याला सुकू देऊ. साधारणतः 20 मिनिट लागतील आणि 20 मिनिटानंतर आपल्याला काय करायचं आहे, चेहरा जो आहे तो स्वच्छ थंड पाण्याने धुवून काढायचा आहे. तर बघा इथं लावून झालेला आहे Face Pack. आता फक्त आणि फक्त आपल्याला 20 मिनिट द्यायचे आहेत आणि त्यानंतर चेहरा जो आहे तो थंड पाण्याने धुवायचा आहे, आपल्याला गरम पाण्याने धुवायचा नाहीये. तर बघू आता 20 मिनिट वाट आणि त्यानंतर रिझल्ट तुम्हाला समोरच दिसणार आहे. रिझल्ट पहिल्या वॉशमध्येच तुम्हाला दिसणार आहे. अजिबात 2-3 वेळा लावायची वगैरे गरज नाही आहे. आणि हा Face Pack तुम्ही आठवड्यातून एकदा किंवा 2 वेळा यूज करू शकता, म्हणजे लावू शकता. जास्त वेळा पण लावायचं नाही आहे, तर एकदा ते 2 वेळाच लावायचं आहे. आणि बघा इथं 20 मिनिट मी देणार आहे. 20 मिनिटानंतर पॅक सुकलेला तुम्हाला दिसत आहे आणि आता मी धुवून काढणार आहे. आणि धुतल्यानंतर बघा आता ग्लो तुम्हाला समोर दिसतोय. सुरुवातीची क्लिप पाहू शकता मागे जाऊन आणि आताची क्लिप पहा. तर अजिबात मी काही लावलेलं नाही, फक्त आणि फक्त थंड पाण्याने चेहरा धुतलेला आहे. गरम पाण्याने धुतल्यानंतर तुम्हाला असा रिझल्ट दिसत नाही, त्यामुळं नक्की ट्राय करा की थंड पाण्याने चेहरा धुवाल आणि फरक जो आहे तो असा दिसणार आहे. आता हा Face Pack लावून झालेला आहे. आपल्याला काय करायचं आहे, चेहरा पुसून घ्यायचा आहे आणि चेहरा पूर्णपणे कोरडा होण्याच्या अगोदर आपल्याला एक वस्तू इथं लावायची आहे, म्हणजेच की एक सीरम म्हणू शकतो आपण, ते तयार करायचं आहे. तर मी इथं प्युअर खोबरं तेल घेतलेलं आहे अर्धा चमचा आणि त्यामध्ये मी काय घालत आहे, एरंडेल तेल घालत आहे पाव चमचा. तर एवढं बरे पुरेसं आहे, खूप जास्त पण घालायचं नाही आहे. आणि त्यानंतर इथं काय वापरायचं आहे आपल्याला, एक व्हिटॅमिन ईची कॅप्सूल घ्यायची आहे आणि त्यातलं जेल काढून यामध्ये घालायचं आहे. तर 3 वस्तू इथं पण घातल्या. पॅकमध्ये कोणत्या वस्तू घातल्या, तांदळाचं पीठ, आंबे हळद आणि रोज वॉटर, त्यात पण 3 वस्तू घातल्या आणि इथं पण आपण 3 वस्तू घालतोय. तर कोणत्या, खोबऱ्याचं तेल, प्युअर खोबऱ्याचं तेल घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर एरंडेल तेल आणि व्हिटॅमिन ईची कॅप्सूलमधलं जेल घेतलेलं आहे. आणि बस एवढंच पुरेसं आहे आपल्याला. संपूर्ण चेहऱ्यावरती लावायचं आहे आणि त्यानंतर हलक्या बोटाने आपल्याला मसाज द्यायचा आहे. मसाज केल्यामुळं आपल्या चेहऱ्यावरती रिंकल्स वगैरे जे आहेत, म्हणजे सुरकुत्या वगैरे लवकर येत नाही, त्या पुढे ढकलल्या जातात. बघा वयानुसार सुरकुत्या येणाऱ्याच आहेत, आज ना उद्या येणारेच आहेत, पण आपण त्याला पुढे ढकलू शकतो. आणि या पद्धतीनं हलकासा मसाज द्यायचा आहे, खूप जोरात पण द्यायचं नाही आपल्याला. तर अशा पद्धतीनं हलका मसाज देऊ. मसाजच्या काही बेसिक स्टेप तुम्ही इथं फॉलो करू शकता. मी माझ्या चॅनलवरती बरेच व्हिडिओ शेअर केलेले आहेत की मसाजच्या बेसिक स्टेप कोणत्या आहेत त्या सांगितलेल्या आहेत. तर तुम्हाला या पद्धतीनं थोडंसं जास्तच ऑइल लावायचं आहे आणि ज्यांची पण ऑइली Skin आहे त्यांनी त्यांचं आवडतं मॉइश्चरायझर ते लावू शकतात. पण ज्यांची Skin नॉर्मल आहे, ज्यांची Skin ड्राय आहे त्यांनी हे तेल जे आहे ते या तिन्ही हे तिन्ही तेलं जे आहे ते मिक्स करून तुम्ही या पद्धतीनं मसाज करा. तुमच्या चेहऱ्यामध्ये खूप छान असा ग्लो येईल आणि टवटवीत दिसेल चेहरा. तर अशा पद्धतीनं व्यवस्थित मसाज करून झालेला आहे. हातांनासुद्धा तुम्ही या पद्धतीने हेच तेल लावू शकता. आशा करते व्हिडिओ आवडला असेल. ताईनं व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.